नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये आता न्यायालयीन लढाई ही कोर्टामध्ये चालू आहे. कोर्टामध्ये वेगवेगळ्या लोकांचे जबाब हे नोंदवले जात आहेत आणि आरोपींना कशा प्रकारे लवकरात लवकर ही शिक्षाही मिळेल याचा प्रयत्न आता या सगळ्या प्रकरणाहून दिसत आहे. आणि आता या प्रकरणामध्ये महत्त्वाचा जबाब हा पुढे आलेला आहे, तो म्हणजे वॉचमॅनचा, ज्या आवादा कंपनीकडे valmikkarad किंवा सुदर्शन घुले हे खंडणी मागायला गेले होते, त्याच आवादा कंपनीच्या गेटवर असलेले वॉचमॅन यांचा जबाब आलेला आहे आणि त्या वॉचमॅनने जबाबामध्ये धक्कादायक माहिती सांगितलेली आहे. त्या माहितीमध्ये नेमकं काय आहे आणि या जबाबामध्ये वॉचमॅनने नेमकं काय सांगितलं आहे हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, संतोष देशमुख प्रकरणामध्ये आपण बरेच उलटफेर पाहिलेले आहेत, वेगवेगळे वळणं पाहिलेले आहेत आणि संतोष देशमुख प्रकरणात कुठंतरी maharashtraमध्ये आता बंद करण्यासाठी त्याचे प्रयत्न चालू आहेत अशा प्रकारचं दिसत आहे. कारण वेगवेगळे प्रकरण हे पुढे काढले जात आहेत. औरंगजेबाचं प्रकरण असो किंवा maharashtraमध्ये न घडणारे प्रकल्प, कधीही दंगली न घडणाऱ्या आता दंगली सुद्धा घडवून आणण्याचा प्रयत्न सध्या वेगवेगळ्या लोकांकडून दिसत आहे. आणि याचं मूळ कारण म्हणजे बरेचसे प्रकरण आहेत, शेतकऱ्यांचे असो प्रश्न असो किंवा maharashtra उद्योग व्यवसायातले प्रश्न असो, तरुणांचे प्रश्न असो, त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न हत्या ज्या होत आहेत आज maharashtraमध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून पुढे घटना येत आहेत, त्या घटना दाबण्यासाठीचा हा प्रयत्न असू शकतो असा सरकारवर किंवा जे सामान्य माणूस आहे तो माणूस आज आरोप करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधील आता लढाई ही न्यायालयीन लढाई चालू आहे. म्हणजे कोर्टामध्ये जी न्यायालयीन लढाई लढत असतात ती लढाई सध्या कोर्टामध्ये चालू आहे. आणि त्या प्रकरणामध्ये आता वेगवेगळ्या लोकांचे जबाब हे घेतले जात आहेत. त्यामध्ये वॉचमॅनचा जबाब हा नोंदवला गेलेला आहे, जे की मस्साजोगमधील 3 वॉचमॅन हे आवादा कंपनीच्या गेटवर काम करत होते, वॉचमॅनची ड्युटी करत होते. आणि ज्या वेळेस सुदर्शन घुले, सुधीर सांगळे हे सगळे खंडणी मागायला गेले होते, त्यावेळेस ज्या अशोक सोनवणेनं त्यांना अडवलेलं होतं, त्या अशोक सोनवणेच्या जबाबामध्ये अशोक सोनवणे यानं म्हटलेलं आहे की सुदर्शन घुले आणि त्याचे सगळे साथीदार आले आणि गेटमध्ये मी त्यांना न सोडता मालकाशी संपर्क साधा किंवा मधल्या मॅनेजरशी तुम्ही संपर्क साधून मधात जावा, आतमध्ये जावा अशा प्रकारचं मी सांगत होतो.
परंतु सुदर्शन घुले यांनी मला शिवीगाळ केली आणि मला जातीवाचक शिवीगाळ केली, म्हणजे तू मस्साजोगचा महार आहेस ना, अशा प्रकारची जातीवाचक शिवी दिली आणि त्याच्यावर अॅट्रॉसिटी सुद्धा दाखल झालेली आहे. आणि त्यानंतर बऱ्याच शिव्या दिल्या आणि त्या शिव्या दिल्यानंतर मी वाल्मिकांनाचा माणूस आहे, मला जाऊ दे, मला कोणी अडवू तर तुझी लायकी आहे का, तुझी लायकी आहे का, तू माझा रस्ता अडवतोस, अशा प्रकारचे सुद्धा बोलले. आणि त्या जबाबामध्ये अशा प्रकारचं सुद्धा सुदर्शन घुलेकडून बोलण्यात आले असं जबाबामध्ये वॉचमॅननं सांगितलेलं आहे. मित्रांनो, अतिशय धक्कादायक आहे, कारण एखादा वॉचमॅन आहे आणि गरीब कुटुंबातला आहे किंवा मागासलेला समाजामधून तो येत असेल तर त्याला जातीवादक सूचक किंवा जातीवादक वक्तव्य किंवा जातीवादक शिवी देणं हा खूप मोठा गुन्हा आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर अॅट्रॉसिटी सुद्धा दाखल झालेली आहे. मित्रांनो, या सगळ्या जबाबामध्ये, वॉचमॅनच्या जबाबामध्ये या प्रकरणावरून आता कुठंतरी खरं पुढे येणार आहे, कारण ह्यांच्या समोरच, वॉचमॅन समोरच खंडणी मागितली गेली होती असं सुद्धा जबाबामध्ये माहिती मिळालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि या वॉचमॅनच्या जबाबाबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.